नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. आजचा दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आज आपल्या देशाचं आर्थिक बजेट हे सादर झालेलं आहे. आपल्या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आपल्या देशाचं आर्थिक बजेट सादर केलेलं आहे. तर त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींवर भर दिलेला आहे, कोणत्या गोष्टींना अधिक चालना दिलेली आहे आणि ह्या आर्थिक बजेटचा कुणाकुणाला फायदा होणार आहे याचा आपण विचार करूयात. तर सर्वप्रथम आपण पाहूत की आर्थिक बजेट म्हणजे काय. तर बजेट हा शब्द इंग्रजी आहे आणि इंग्रजी बजेट हा शब्द फ्रेंचमधून आलेला आहे, म्हणजे फ्रेंच भाषेतून. तर फ्रेंचमध्ये बजेटला पिशवी किंवा पर्स म्हणतात, म्हणजेच तिजोरी, पिशवी, पर्स. म्हणजे आपल्या देशाची जी तिजोरी आहे त्याच्यामध्ये झालेला जमा खर्च, त्याचं नियोजन म्हणजेच आर्थिक संकल्प, अर्थसंकल्प, आर्थिक बजेट. तर जसं की आपल्या पर्समध्ये, आपल्या पिशवीमध्ये किती रक्कम झालेली आहे गोळा आणि त्याच्यासाठी वर्षभराचं केल्या जाणारं हे नियोजन, समायोजन म्हणजेच अर्थसंकल्प असतो. तर मराठीमध्ये अर्थसंकल्प म्हणतात, इंग्लिशमध्ये त्याला बजेट असं नाव आहे. तर आज हेच बजेट, हाच अर्थसंकल्प देशासमोर निर्मला सीतारामन यांनी मांडलेला आहे. तर बघूयात आपल्या देशाच्या लक्ष्मी निर्मला सीतारामन यांनी कोणकोणत्या गोष्टीवर भर देण्यात आलेला आहे. तर आपल्याला माहीतच झालेलं आहे की अर्थमंत्री एका सुगरणबाईप्रमाणे असतो. जसे की घरामध्ये एक एखाद्या घरामध्ये सुगरणबाई असेल तर तिचा संसार थोड्याशाच बजेटमध्ये पण अतिशय नीटनेटका चालत असतो. ती एकच गहू पण प्रकार बहु करत असते आणि त्यामध्ये येणारे जाणारे वर्षभरचे सण, त्यानंतर पाहुणे राहुणे, मध्ये येणारे लग्नकार्य काही जरी असेल तर अतिशय चांगलं नियोजन करून आपला संसार हा नीटनेटका करत असते. अगदी हेच काम देशाच्या अर्थमंत्र्यांचं असतं. आपल्या देशाच्या तिजोरीमध्ये किती निधी गोळा होतो, किती देणगी गोळा होते किंवा करद्वारे किती पैसा गोळा होतो आणि याच्यासाठी वर्षभरासाठी केलेलं समायोजन आणि ह्या समायोजनाची कला म्हणजेच अर्थसंकल्प आहे. ही सुद्धा एक कलाच आहे. अर्थसंकल्प सादर करणे आणि वर्षभर त्याचं नियोजन करणे ही सुद्धा एक कलाच आहे. ती कला पण जमावी लागते. तर अतिशय हा अर्थसंकल्प महत्त्वाचा असतो. ज्याच्या घरामध्ये आर्थिक बजेट आणि त्याचं नियोजन हे व्यवस्थित असतं त्याचं जीवनसुद्धा सुरळीतपणे जगणे हे सोयीस्कर होतं त्या व्यक्तींना. तसंच आहे देशाचं. ज्या देशाचा अर्थसंकल्प हा अतिशय सुव्यवस्थित आणि सरळ असतो. म्हणजे कुणाला तरी एखाद्या मुठभर वर्गाला खुश करणे नसून आणि कोणाची तरी लूट किंवा त्याच्यामधून फसवणूक होत नसून सर्वांना समान न्याय, समान हिस्सा, समान वाटा मिळणे आणि मिळवून देणे ही सुद्धा अर् अर्थसंकल्पामधली एक कला आहे. अतिशय सोप्या भाषेमध्ये अर्थसंकल्पाचा अर्थ आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर या आज आपल्या देशाच्या तिजोरीमध्ये हा जो खर्च आहे, हा जो निधी आहे, हा जो पैसा आहे, हा कुठून गोळा होत असेल बरे आणि ही तिजोरी कशाने भरत असेल आणि मग इतक्या मोठ्या योजना ह्या बजेटमध्ये आखल्या जातात आणि वर्षभर त्याच्यावरती खर्च केला जातो. तर हे स्रोत आहेत, देशाची तिजोरी भरण्याचे काही स्रोत आहेत. जसं आपल्या घराला पण स्रोत असतात उत्पन्न मिळवण्याचे. सर्वसाधारणपणे सगळ्यात मुख्य स्रोत आपल्याला आठवतो आपल्या घराला उत्पन्न मिळवण्याचा, ते असतं शेती. तर शेतीमधून जसं आपल्याला उत्पन्न मिळत असतं आणि आपल्या घरची तिजोरी वर्षभरासाठी आपण भरून ठेवत असतो. दुसरं कोणी नोकरी असेल तर कुणाला नोकरीद्वारे घरामध्ये तिजोरी भरण्याचं एक चान्स असतो किंवा तो एक स्रोत असतो. कोणी उद्योगी असतं तर उद्योगामधून आपल्याला त्या ठिकाणी मिळत असते निधी. तर हे जे पैसे असतात किंवा हा जे स्रोत असतात उत्पन्न मिळवण्याचे, हे असे घराचे असतात. तर देशाच्या तिजोरीचे काय स्रोत असतील, देशाची तिजोरी भरण्यासाठी कुठून येत असेल उत्पन्न, तर प्रमुख दोन विभाग आहेत. एक आहे महसूल विभाग आणि दुसरा आहे भांडवली विभाग. तर महसूल विभाग जो असतो तो पण खूप मोठा वाटा उचलतो देशाची तिजोरी भरण्यासाठी. महसूल विभागामध्ये कराद्वारे तिजोरी भरल्या जाते. जसं की कलेक्टर, जिल्हाधिकारी, तहसीलदार हे महसूल विभागांचे प्रमुख असतात आणि ते देशाची तिजोरी भरण्यासाठी महत्त्वाचं योगदान देत असतात. महसूल विभाग हा तितकाच महत्त्वाचा आहे देशाची तिजोरी भरण्यासाठी. महसूल विभागातून लोकांकडून जो काही कर गोळा होतो तो देशाच्या तिजोरीमध्ये जमा केला जातो. आणि दुसरा आहे भांडवली विभाग. तर भांडवली विभागामध्ये कोण कोण येते, तर भांडवली विभागामध्ये जनता, उद्योगधंदे आणि रिझर्व्ह बँका ज्या आहेत त्या येत असतात. की जनता वेगवेगळे उद्योगधंदे करत असते, शेती करत असते, लोक त्याच्यातले काही नोकरीला असतात. वेगवेगळ्या प्रकारे जनता जी आहे ते आपलं उत्पन्न घेत असते आणि त्या उत्पन्नाचा जो कराद्वारे हिस्सा द्यावा लागतो, जो टॅक्स द्यावा लागतो, तो सरकारी तिजोरीमध्ये जनता भरत असते. तो पण एक भांडवली विभागाचा स्रोत आहे की जे काही हे स्रोतांमधून सरकारी तिजोरी भरली जाते आणि जेव्हा ही तिजोरी भरते म्हणजे वर्षभरामध्ये त्याचा हिसाब ठेवला जातो आणि एक दिवस त्याचं आर्थिक नियोजन करून देशासमोर ते सादर केलं जातं. तो आहे आता आजच्या दिवशी आपल्या देशाचा अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला आहे. आता आपण पाहूयात की त्यांनी ह्या बजेटमध्ये, ह्या अर्थसंकल्पामध्ये कोणकोणत्या गोष्टींचे नियोजन कसे कसे केले आहे आणि कोणत्या गोष्टीवर भर दिलेला आहे. तर एक आहे की वैद्यकीय महाविद्यालयामध्ये पंच्याहत्तर हजार जागा वाढवणार अशी त्यांनी तरतूद केलेली आहे. लेदर उद्योगांना चालना देऊन बावीस लाख रोजगार निर्मिती करणार असंही त्याच्यामध्ये एक संकल्प केलेला आहे. पर्यावरणपूरक खेळणी मेक इन इंडिया अंतर्गत बनवणार. मेक एक मेक इन इंडिया म्हणजे हा एक प्रोग्राम आहे आपल्या देशासाठी प्रधानमंत्र्यांनी आखलेला आणि त्यानुसार पर्यावरणपूरक इको फ्रेंडली जे खेळणी आहेत ते तयार करण्यासाठी, जसे की एखादं उदाहरण आपल्याला सांगायचं झालंच तर लाकडापासून खेळणी वगैरे तयार केली जातात. असे पर्यावरणपूरक खेळणी म्हणजे पर्यावरणाला घातक नसली पाहिजे, ते खेळणे स्फोटक नसले पाहिजे किंवा घातक प्लॅस्टिकचे नसले पाहिजे, तर ते पर्यावरणपूरक. मग पर्यावरणपूरक काय आहे तर लाकूड आहे. लाकडांपासून खेळणी किंवा आणखी काही वस्तू असतात पर्यावरणपूरक, तर त्यापासूनही खेळणी तयार करण्यासाठी भर देण्यात येणार आहे. आणि भारत देशाला जागतिक खेळणी केंद्र बनवण्यासाठी तरतूद केली आहे किंवा प्रयत्न केल्या जाणार आहेत. वीस हजार कोटींचं आण्विक ऊर्जा मिशन आखण्यात येणार आहे. नंतर ए आय अभ्यासक्रमांसाठी देशामध्ये तीन केंद्र सुरू करणार आहेत. त्यानंतर पटना I I टीचा विस्तार केला जाणार आहे. जल जीवन मिशन दोन हजार अठ्ठावीसपर्यंत वाढवलं जाणार आहे. खाद्यक्षेत्रात आत्मनिर्भरता वाढवण्यात येणार आहे. एकशे वीस जागावर उड्डाण स्कीमद्वारे दोन कोटी आपलं सॉरी चार कोटी प्रवासी वाढवण्यात येणार आहेत. जे एकशे वीस जागावर उड्डाण स्कीमद्वारे चार कोटी प्रवासी वाढवण्यात येणार आहेत. ए आय सेंटरसाठी पाचशे कोटींची तरतूद यामध्ये केलेली आहे. इंडिया पोस्टलला लॉजिस्टिक संघटन उभारणार आहेत. डेअरी आणि फिशरीजसाठी पाच लाखांपर्यंत कर्ज देणार, म्हणजे दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसायांसाठी पाच लाखांपर्यंत कर्ज देण्यात येणार आहे.
राज्याच्या मदतीने कृषी क्षेत्राचा विकास घडविण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे असेल ते आहे कृषी क्षेत्र, म्हणजेच शेती व्यवसायासंबंधी. तर शेतीच्या विकासासाठी राज्याच्या मदतीने, प्रत्येक राज्याच्या मदतीने केंद्र हे कृषी क्षेत्रात विकास घडवणार आहे. म्हणजे याचा अर्थ आहे की आतापर्यंत फारसा काही आपल्या कृषी क्षेत्रामध्ये विकास झालेला नाहीच आहे नाहीच आहे. देश जरी कृषीप्रधान असला तरी शेतकऱ्याला मात्र आपल्या देशामध्ये फारसं प्राधान्य दिल्याच जात नाही, शेतकऱ्याला मागेच टाकल्या जातं. तर आताच्या अर्थसंकल्पामध्ये अशी तरतूद आहे की बुवा राज्याच्या मदतीने कृषी क्षेत्राचा विकास आम्ही घडवणार आहोत. त्यानंतर ग्रामीण महिला शेतकऱ्यांच्या विकासासाठी विशेष योजना आखण्यात येणार आहे. आता ग्रामीण महिला असतात, आता वास्तविक पाहता शक्यतो शेती करणारा जे घटक असतो शेतकरी वर्ग, तो गावातच राहत असतो खेड्यांमध्ये, मग म्हणून ग्रामीण महिला. तर अशा महिला शेतकऱ्यांसाठी त्यांच्या विकासासाठी विशेष योजना आखण्यात येणार आहेत. अजून अशी तरतूद केलेली आहे की बा ग्रामीण महिलांसाठी विशेष योजना आखण्यात येईल म्हणून. सक्षम अंगणवाडी आणि पोषण योजनेवरही भर आहे. अंगणवाड्या ह्या सक्षम झाल्या पाहिजे. लहान मुलांच्या अंगणवाड्या असतात, झिरो वयोगटापासून मुलं त्या ठिकाणी शिकत असतात, तर त्या सक्षम असल्या पाहिजे, पॉवरफुल अंगणवाड्या असल्या पाहिजे. जिल्हा रुग्णालयात डे कॅन्सर केंद्र सुरू करण्यात येणार आहे. पन्नास हजार स्वस्त घरे तयार करण्यात येणार आहेत. पन्नास नवीन पर्यटन स्थळे निर्माण करण्यात येत येणार आहेत. म्हणजे नव्याने जे आहेत त्यांची तर चांगले देखभाल विकास होतच आहे, पण नव्याने पन्नास पर्यटन स्थळे देशभरात सुरू करण्यात येणार आहेत किंवा निर्माण करण्यात येणार आहेत. पर्यटनाच्या जागी होमस्टेसाठी सरकार कर्ज देणार आहे. नवीन उद्योगपतींना म्हणजे जे काही नवीन उद्योजक असतात त्यांना दोन कोटीपर्यंत कर्ज उपलब्ध करण्यावर भर दिला जाणार आहे. आणि शिक्षण क्षेत्राला ए आयद्वारे जोडण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आता ए आयचं युग आलेलं आहे, तर शिक्षण क्षेत्रामध्ये ए आयचा पुरेपूर वापर करून घे घेता यावा यासाठी ए आयचा विकासासाठी आणि ए आयद्वारे जोडण्याचा प्रयत्न हे शिक्षण क्षेत्रासाठी केला जाणार आहे. म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये ए आयचा फायदा घेता यावा चांगला यासाठीही या अर्थसंकल्पामध्ये तरतूद आहे. तर अशा प्रकारे ह्या होत्या काही महत्त्वाच्या गोष्टी की ज्याच्यावरती अर्थसंकल्पामध्ये तरतूद केलेली आहे. यानुसार आणखी काही टप्पे होऊ शकतात की क्षतीसंबंधीही काही महत्त्वाचं आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ती आपला देश हा पूर्वी निर्यातक्षम देश म्हणून ओळखला जायचा, जास्तीत जास्त वस्तू आपल्या देशातून निर्यात व्हायच्या, पण आता आपला देश हा आयात करतो जास्तीत जास्त. जे आपण पाहतो नेहमी डाळीची सुद्धा आपल्या देशामध्ये आयात केल्या जात आहे, कपड्यांची आयात केल्या जात आहे, खेळण्यांची तर आयात आहेच, अनेक वस्तूंची आयात केली जात आहे. तर त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा वस वस्तूंची आयात होते तेव्हा देशाचं जी आर्थिक परिस्थिती आहे ती कोलमडायला लागते आणि आपल्याकडे विदेशी चलन जमा होत नाही. तर जास्तीत जास्त आपण विदेशी चलन हे देशामध्ये जेवढं कमवून ठेवू, जमा करून ठेवू, तेवढा देश हा आर्थिकदृष्ट्या हा प्रबल असू शकतो आणि समृद्ध असू शकतो. पूर्वी भारत सोने की चिडिया याच्यासाठीच म्हटल्या जायचा की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपल्या देशातल्या जास्तीत जास्त वस्तू विकल्या जायच्या आणि आपला देश हा विदेशी चलन बनवणे विदेशी चलन हे मिळवण्यास सक्षम होता. पण आता नाही आहे तशी परिस्थिती. शहात्तर वर्षे झाले स्वातंत्र्याचे, पण आपल्या देशात सध्या विदेशी चलन आपण मिळवण्यासाठी मागे पडत चाललेलो आहोत. तर एक गोष्ट अर्थसंकल्पामध्ये आणखी अपेक्षित आहे लोकांकडून की आपल्या देशाच्या वस्तू ह्या जास्तीत जास्त निर्यात झाल्या पाहिजे आणि विशेष करून ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये निर्माण होतात, जसं की लघुउद्योग हे शेतकऱ्यांमध्ये चालू शकतात, अशा वस्तू ह्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जर उचलल्या गेल्या तर आपला देश आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम असू शकतो आणि आपल्या देशातले सामान्य लोकसुद्धा आर्थिक सक्षम असू शकतात. तर ही महत्त्वाची गोष्ट अर्थसंकल्पामध्ये असायला हवी. आताच्या अर्थसंकल्पात जरी नसेल तरी येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये ह्या गोष्टींवर भर देण्यात जर आला तर ते अधिक योग्य राहील, कारण की जास्तीत जास्त जे चलन असतं आपल्या देशाच्या चलनाबरोबरच आंतरराष्ट्रीय चलन हे आपल्या देशात असले पाहिजे आणि ते मिळवण्यात आपण सक्षम असले पाहिजे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे देश आर्थिकदृष्ट्या सक्षम असण्याची. आता निश्चितच अपेक्षा आहे पुढील जे काही आर्थिक बजेट आपल्यासमोर सादर होतील येणाऱ्या काही वर्षांमध्ये, तर त्या येणाऱ्या अर्थसंकल्पांमध्ये ह्या गोष्टीचा भर असावा, म्हणजे जेणेकरून आपला भारत देश एक पॉवरफुल राष्ट्र, सक्षम भारत देश किंवा सक्षम राष्ट्र म्हणून असेल जगाच्या पाठीवर, असं म्हणायला अपेक्षा ठेवायला काही हरकत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.